तोंडलीच्या भाजीची सोपी रेसिपी मी दाखवणार आहे. तोंडली स्वच्छ धुवून पुसून बारीक काप करून घेतले. ही उभी फोड केलं तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. तर कमीत कमी मसाले वापरणार आहे मी. तेल फोडणीला हिंग, जिरे, मोहरी, लसूण कांदा वापरत नाही मी जास्त, गरज असेल. आणि पावसाळा कोणी खातं न खातं. त्यामुळं जिरे मोहरी तडतडले की तोंडली त्याच्यात टाकायची. चांगलं परतून घ्यायचं, असं चांगलं खमंग भाजून घ्यायचं. जास्त मी मसाला वापरत नाही मी आज. भाजून शिजेपर्यंत गाणी बिणी होत असतात माझी. आज तरी एकादशी आहे ना, गाणी म्हणत जायचं. आता दिंड्या निघालेत पंढरीला. आपण काय उपास करत नाही, फक्त घरी बसून विठ्ठलाचं भजन आपण करायचं भक्तिभावाने. चांगलं परतून घ्यायचं हे चांगलं खमंग. एक 10 मिनटं लागतात शिजायला. तिखट, हळद, तुमच्या घरी जो मसाला आहे तो टाका. गरम मसाला, काळा मसाला, खोबरं, कोथिंबीर वरून घातला असेल तर, नाही तरी चालेल. मीठ सगळं हातानं घालायचं मला अंदाज आहे, नाहीतर थोडं पाणी सुटेल. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते आणि थोडीशी चवीपुरते साखर. वाफेवर आपोआप शिजतं ते.
एक 5-10 मिनटं लागतात शिजायला. तोपर्यंत गाणं होऊ दे ना भजन. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडोनी गाठ, सुखी संसाराची सोडोनी गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडोनी गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. हे बघा, ही तोंडलीची भाजी आहे. डब्यांना वगैरे उपयोगी आहे. त्याच्यात क्षार आणि जीवनसत्व चांगले आहेत, आरोग्याला पण चांगलं आहे. धन्यवाद.